बंजारा समाज आस्था गायत एस टी आरक्षणापासून वंचित आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एस टी आरक्षणासाठी आंदोलने मोर्चे आणि उपोषण केले जाते त्याच धर्तीवर समस्त बंजारा समाजाला एस टी समाजाला आरक्षण मिळावे यासाठी अठरा सप्टेंबरला सकाळी अकरा वाजता महाराष्ट्र राज्याचे हरितक्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून भव्य असा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हजारोंच्या संख्येने निघाला या मोर्चात बंजारा समाजातील नागरिक पदाधिकारी आणि विविध संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले ते सकल बंजारा समाजाच्या वतीने है, हैदराबाद गॅजेटच्या आधारे महाराष्ट्रातील विमुक्त जाती भटक्या जमाती प्रवर्गातील समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गाचं आरक्षण यासंबंधीच्या मागण्यांसंदर्भात त्यांनी उल्लेख केला या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं या मोर्चामध्ये बंजारा समाज पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाला होता एकच मिशन एसटी आरक्षण अशा फलक हाती घेतलेल्या समाज बांधवांनी एसटी आरक्षणाची आग्रही मागणी सरकार आणि प्रशासनासमोर मांडली होती मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचल्यावर मोर्चातील प्रतिनिधींनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले आहे आणि आज पण भटकंती करत आहे तेव्हा देखील भटकंती करत होता आता देश स्वातंत्र्य होऊन सुद्धा आश्चर्त पूर्ण झाले आणि प्रजासत्ता होऊन देखील पंचांत्रोस पूर्ण झाले देखील आमच्या समाजाची आज पण भटकंतीच थांबलेली नाहीये जर भटकंती काम व्हायचं असेल आणि तुमच्या बरोबर पण आम्हाला यायचं असेल तर एसटीचं आरक्षण द्यायला पाहिजे ह्याच मागणीसाठी आम्ही सगळ्यांनी चाललेला आहे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय केलं जर हैदराबादचा गॅजेट वापर करून जर एखाद्या समाजाला आरक्षण देता येत असतील मग हैदराबाद आणि वापर करा आणि आम्हाला देऊन टाका एस आम्ही त्याच्यामध्ये ऑलरेडी आदिवासी डिफरेंट क्लास आणि बॅकवर्ड क्लास असा आहे आणि दुसरी गोष्ट सांगायचं राज्य घटनेनंतर ना सुद्धा एसटी मध्ये कोण कौन कोण आहे परिस्थिती द्यायला पाठवलं होतं महाराष्ट्रामधले काही जिल्ह्यामधले सुद्धा आमचा समाज हा एस टी मध्ये होताच आणि आज पण आहेच आता विदर्भाकडे गेलं तर काही जिल्ह्यामधले सुद्धा आमच्या बंजारा समाज हा एस टी मध्येच आहे आणि एसटीचं आमचं आरक्षण आमचा हक्काचा आहे आणि तो संविधानिक हक्क आहे तो आम्हाला मिळाला पाहिजे तर एस टीचं आरक्षण आम्हाला जर मिळालं तर आमच्या आमच्यामध्ये शिक्षणात प्रगती होईल शिक्षणात प्रगती झाली तर आमच्या नोकरीत प्रतिनिधी वाढेल नोकरीत प्रतिनिधित्व झालं तर आर्थिक सुधारणा होईल आणि आर्थिक सुधारणा झालं तर तुमच्या आमच्याप्रम्मी आमच्या समाजाचं आत्मसन सन्मान वाढेल जर आमचा आत्मसन्मान वाढला तर ऑटोमॅटिक आम्ही तुमच्या बरोबरी नाही येऊ जर समाज बरोबर घेऊन जायचं असेल तर त्याला त्याच्याप्रमाणे आरक्षण द्यावं लागतो हे राज्यघटना सांगते तीनशे जर देवेंद्र फडणवीस साहेबांनी ठरवलं आठ दिवसात त्यांनी गॅजेट काढला हैदराबाद गॅजेटचा उल्लेख करून त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं या सगळ्या आपल्या सुज्ञ लोकांना माहिती आहे मग मला सांगा तुम्ही हैदराबाद गॅजेटचा वापर करून जर मराठा समाजाला आरक्षण देत असाल मग आमचं पण हैदराबाद गॅजेटचा वापर करून तुम्ही आमच्या समाजाला एसटी मध्ये आरक्षण द्या ना प्रॉब्लेम काय आणि एसटी मध्ये आरक्षण तुम्ही देऊ प्रस्ताव पाठवा ना आणि तुम्हाला एसटी सारख्या मला सुविधा द्या नाजा देत होत ना पहिला तशी आदिवासारख्या सुविधा द्या एवढीच अपेक्षा आहे अनेक केसेस आपल्या कोर्टापुढे पेंडिंग आहेत सुप्रीम कोर्टापुढे जसं काय रिझर्वेशन गव्हर्नमेंटने न दिल्यामुळे ते पेंडिंग आहेत तारखा मिळत नाही त्याच्यामुळे पेंडिंग आहेत तर गव्हर्नमेंटने जो गॅजेज लावला आहे हैदराबादचा फक्त मराठा समाजाला तोच गॅजेट इतर बंजारा समाजाला लागू करण्याचा आमचे प्रश्न सुटतोय त्यामुळे गव्हर्नमेंटने ते करायला पाहिजे सहजपणे एका जातीला न्याय द्यायचा आणि दुसऱ्या जातीला न लावून अन्याय करायचा हे गव्हर्नमेंट चुकीचं आहे असं आमचं म्हणणं सरकारला आम्ही वेळ दिला नाही पुढच्या अधिवेशनापर्यंत ते काय निर्णय घेत आहेत ते आम्हाला कळेल आणि कालच फडणवीस साहेबांनी हे सांगितलंय की आम्ही सरकारशी चर्चा करण्यासाठी बंजारा समाजाच्या शिष्टमंडळाला बोलू तर त्या शिष्टमंडळावर चर्चा होऊन सरकार काय भूमिका घेत आहे यानंतर आम्ही आंदोलन आज आम्ही हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर बंजारा समाजाची एक ठिणगी पेटली जे गेल्या कित्येक वर्षापासून जे एस टी आर एस एसचा प्रश्न आमचा प्रलंबित होता त्या गॅजेटमध्ये पहिल्या पानावर आमची नोंद निघाली ते पण एक लाख छत्तीस हजार त्या काळाची म्हणून बंजारा समाज हा पेटून उठला आणि ते विदर्भातनं मराठवाड्यातनं खानदेशातनं ती ठिणगी आज पुण्यापर्यंत आलेली आहे आणि आज पुण्याचा बांधव माझा तेलंगणाचा बांधव माझा आंध्राचा बांधव माझा विदर्भाचा बांधव काम कष्टकरी समाज आहे जो इथं जमला आणि समाजाच्या एका आव्हानावर हा मोर्चा हातात घेऊन आज हजारो क्राऊड आम्ही नाईक साहेबांच्या पुतळ्यापासून इथपर्यंत आलो चांगल्या पद्धतीने आमचा मोर्चा झाला आम्ही आमच्या मागण्या शासनापर्यंत पोचाव्या म्हणून एक ड्राफ्ट करून चांगल्या पद्धतीने आम्ही शासनाकडे त्या मागण्या दिल्या कलेक्टर साहेबांना ते निवेदन आज दिलेलं आहे काय म्हणले जर पवार साहेब आणि ऍडव्होकेट रमेश आठवड साहेब यांनी सगळे व्यवस्थित जे ड्राफ्टिंग केलं होतं ते साहेबांना अगदी साहेबांनी ऐकून घेतलं पंधरा वीस मिनिटं त्याच्यावर प्रॉपर चर्चा झाली आणि त्यांना सगळ्या गॅजेट पासून आयोगांचे कसे कसे झालं हे सगळं त्यांना समजून सांगितलं आमचा समाज तुम्ही आज बघितला असाल तुम्ही ते सूट पण केले असाल अजूनही समाजाचा मोठ्या लेवलला आवाज येतोय हे आग लागलेली आहे एक ह्याच्यावर झापट मारून चालणार नाहीये एकतरी अवकाळी पाऊस झाला पाहिजे आम्हाला मराठासारखं काहीतरी लागू करा कारण तुम्ही एकालायक आणि एकालायक करू शकत नाही अन्यथा आम्ही मुंबई तर आम्ही येऊच पण आम्ही असे आ... डोंगरा दर्यात राहणारा समाज आहे आम्ही जे करू ते अजून विचार पण गव्हर्नमेंटला करणार नाही त्याचे विचार पण गव्हर्नमेंट करू शकत नाही